नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली नवीन व्हिडिओ नाही आहे, आपली जयपूर ते छत्रपती संभाजीनगर जर्नी अजूनही चालूच आहे. आपण आलेलो आहोत भोपाळमध्ये आणि भोपाळमध्ये मी 11 वाजता उतरलेलो आहे. 11:30 वाजत आहेत. तर इथून आपल्याला 4 वाजता लालघाटीवरून ट्रॅव्हल्स आहे छत्रपती संभाजीनगरसाठी. तर आपल्याला आता इथे अजून 5 घंटे स्पेंड करायचे आहेत. तर इथलं जे काही थोडंसं आजूबाजूचं मार्केट आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपण आता स्टेशनच्या बाहेर आहे. कॅमेऱ्याच्या बॅक साईडला हे मागे जे आहे ते स्टेशन आहे आणि हे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे. बॅक साईडला माझ्या तुम्ही पाहताय टोटली इथे हॉटेल्स वगैरे आहेत नाश्ता वगैरे करण्यासाठी आणि ट्रॅव्हल्सचं बुकिंग पॉईंटसुद्धा इथेच आहे. इथून तुम्ही ट्रॅव्हल्स वगैरे बुकिंग करू शकता. आणि इथून आपल्याला नंतर लाल घाटीला जायचं आहे, तिथून पुढे आपली जर्नी चालू होईल. छत्रपती संभाजीनगर ते जयपूर आणि जयपूर ते छत्रपती संभाजीनगर अशा टूरमधला आपला 5वा दिवस आहे. आपण जयपूरला छत्रपती संभाजीनगरवरून 25 तारखेला निघालो होतो आणि 26 तारखेला संध्याकाळी 5 वाजता मी जयपूरमध्ये भावाच्या फ्लॅटवर पोचलो होतो. त्याच्यानंतर 26 तारखेला थोडंसं संध्याकाळी आणि 27 आणि 28 तारखेला आपण जयपूर हे एक्सप्लोअर केलेलं आहे, आपल्याला जशा पद्धतीमध्ये जमेल तसं. आणि 28 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपण जयपूरवरून भोपाळसाठी निघालो होतो ट्रेनने आणि आज 29 तारीख सकाळी 11 वाजता आपण भोपाळमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि इथून पुढे आता आपल्याला दुपारी 4 वाजता ट्रॅव्हल्स आहे. तर सध्या आता मी स्टेशनच्या बाहेर इथे चौकात उभा आहे आणि आजूबाजूचं मार्केट बऱ्यापैकी इथे सज्ज झालेलं आहे. थंडी तर खूप जास्त आहे या साईडला, अजूनही ढगाळ वातावरण आहे. तर मित्रांनो, आपण आता स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत. कालू यादव भैया यांची आपण ॲटो सध्या बुक केलेली आहे. तर इथे थोडीशी इन्क्वायरी केल्याच्या नंतर असं समजलं की भोपाळच्या म्हणजे आपल्या स्टेशनपासून थोड्याशा जवळच्या अंतरावर सिटी लेक प्लेस म्हणून आहे, तो लेक आपण फिरायला चाललो आहे. 6 नंबर स्टेशन गेट यापासून त्या लेकपर्यंत जाण्यासाठी ॲटो 150 रुपये भाडं जाण्याचं घेतात. ॲटो बुक केलेला आहे, मला ते तिथे घेऊन जाणार आणि तिथून ते रिटर्न घेऊन येणार. कितना टाइम लगेगा भैया फिर भी?
लग जाएगा ये ट्रैफिक है नहीं।
15-20 मिनिट. तर 15 ते 20 मिनिटाचं हे डिस्टन्स आहे. तर ट्रॅफिक लागलेली आहे आपल्याला. कालिका मातेचं मंदिर या चौकातून आपल्याला राईट को जाना है ना, राईटला जायचं आहे.
हाँ, राइट को जाना।
अभी ये कौन सा रोड?
ये आया गुरुद्वारा, गुरुद्वारा मोती मस्जिद गुरुद्वारा मस्जिद है, लाल मस्जिद।
गुदबारा. अच्छा अच्छा, ओके, लाल मस्जिद, ओके ओके.
हे इकडे भारत भवन, बहुकला केंद्र भारत भवन, इकडे कमलनाथचा बंगला आहे. तर मागे ॲटो लावलेला आहे आणि आपण आता लेकच्या प्लेसवर आलेलो आहोत. इथे बोटिंग वगैरे सगळं काही करता येतं आणि इथे जुन्या जमान्यातलं कोळशावर चालणारं इंजिन पण इथे पाहायला भेटते. भारतीय रेल त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि मोसम एवढा जबरदस्त झालेला आहे ना, त्याच्यामुळे इथं फिरायला पण खूप मजा येते. एकदम म्हणजे ऊन नाही काय नाही, थंडीचं वातावरण आहे. एखाद्या व्ह्यू पॉईंटवर किंवा हिल स्टेशनवर गेल्यासारखं पूर्ण इथं फील होतं आहे. लेफ्ट हँडला हे लेक लागतं आणि राईट हँडला इथे वरती टॉयलेट वगैरे आहे लेडीज जेंट्ससाठी. आणि हा लेकच्या समोरचा परिसर, इथे छोटंसं कॅन्टीन वगैरे आहे नाश्त्यासाठी वगैरे. इथे पार्किंग फोर व्हीलरची आणि वरती बोर्डवर दिसतंय मानव संग्रहालय पुढे आहे, विंड अँड वेल्स या बाजूला इथे वरती आहे. वरती कोपऱ्यामध्ये एक छोटंसं मला किल्ला टाईप दिसतंय, फोर्ट टाईप. तर इन्क्वायरी करू आपण काय आहे काय नाही. आणि लेकचा मेन एंट्रन्स इथं आहे. हा व्ह्यू आहे लेकचा. मध्य प्रदेश टुरिझम यांच्यातर्फे इथे बोट क्लब आहे आणि इथे बोटसाठी तिकीट काउंटर. हे इकडून बोटिंग तिकीट.
नीचे जाइए। बोट क्लब कितने लोग हैं? कलमल ले लेना यार।
मैं अकेला हूँ, इंक्वायरी कर रहा हूँ.
रोइंग बोट रहेगा, गाइड रहेगा चलाने वाला।
ये रोइंग बोट, हाँ
मैं लड़का चलाएगा, आपको बैठना है। बीच में आइलैंड बना है, टापू पे लेके जाएगा, 5-10 मिनट रोकेगा, फिर ऐसे गोल राउंड लगा के लाएगा।
अच्छा, कितना है चार्जेस?
इसका 300 लाएगा, लड़का चलाएगा, आपको बैठना है।
अरे वाह, 300 बहुत बोल दिया भैया आपने. तर बोटिंगसाठी इकडून एंट्री करावं लागते. इथं आल्याच्या नंतर त्या मागच्या साईडला इथे बोटिंग वगैरे आहे आणि रोईंग बोट आहे. तर त्याच्यामध्ये ह्यांचा एक माणूस असेल तो बोट चालवण्यासाठी आणि आपण त्याच्यामध्ये 5 पर्सन बसू शकतो. तर त्याचे 300 रुपीज असे त्याची फीस आहे, एंट्री फीस. आणि बॅक साईडला तिकडे एक टापू आहे, त्या टापूपर्यंत तो तिकडे घेऊन जाणार आणि तिथे एक अर्धा तासाचा आपल्याला स्टे भेटणार. हा तो टापू आहे, या टापूवरती घेऊन जाणार आणि एक अर्धा तास आपल्याला तिथे आजूबाजूला फिरवणार, जिथून आपण काही शूट वगैरे करू शकतो. आणि हे पॅडल बोट आहेत, ह्याचे 200 रुपये तिकीट आहे पॅडल बोटचं. याच्यामध्ये 3 पर्सन पाहिजेत आणि ते फॅमिली पर्सन असतील आपले आणि आपणच ते पॅडल मारत मारत आपणच ते घेऊन जायचं. कोळशावर चालणारं जुनं इंजिन, थोडंसं रेल्वे ट्रॅक टू लुक तिथे त्यांनी केलेलं आहे, कारण बाजूला तुम्हाला सिग्नलचा पोल दिसतोय.
तिथं ट्रॅक पण आहे आणि इंजिन पण आहे. हे बाहेरून तुम्हाला कॅन्टीन दाखवलं होतं, ते बॅक साईडने असं आहे. इथे काही बोट्स वगैरे ठेवलेले आहेत आणि हे इथं टोटल बोटिंग चालते. ते लेक प्रिन्सेस शिप आहे, त्याच्यामध्ये पण राईड करू शकतो. तर ऑब्वियसली त्याचे पण राईड जास्त असणार आहेत, राईड रेट. तर इथे बोर्ड लावलेला आहे त्यांनी, क्रूज बोट, पॅडल बोट आणि स्पीड बोटसाठी. तर हे समोर जे बोट आहेत ते स्पीड बोट आहेत, जे की इंजिनवर चालतात. पॅडल बोट तुम्हाला दाखवलेत. आणि ही जी मोठी शिप आहे, ही जी मोठी बोट आहे ती क्रूज बोट आहे, ये वाले. आणि जबरदस्त असा व्ह्यू आहे. पुढे एक मोठी बिल्डिंग आहे. सगळं फॉग फॉग असल्यामुळे इथे काही ते दिसत नाही आहे तेवढं क्लिअर. आणि ह्या भोपाळ सिटीला city of lake असंही म्हणलं जातं, कारण इथे लेकचं प्रमाण जास्त आहे आणि प्रत्येक लेकवर काही ना काही डिफरंट आहे पाहण्यासारखं. ही भारतीय युद्धपोत शिवालिक आहे, म्हणजे युद्धासाठी वापरणारी शिप आहे. ह्या शिपवर इथे मागच्या साईडला हेलिकॉप्टर लँडिंगसाठी पण एक जागा आहे. तर आपल्याला ओरिजिनलमध्ये काही पाण्यामध्ये पाहायला भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांनी इथे एक हे सॅम्पल ठेवलेलं आहे. आणि मे बी रात्रीच्या वेळी हे अजून छान दिसत असेल, कारण इथे थोडेसे स्पॉटलाईट्स वगैरे तिथे त्यांनी लावलेले आहेत. पण आधी पलीकडच्या बाजूने एंट्री केली होती, तिकडून खाली जाऊन ते शिप वगैरे शूट केलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा वरती येऊन या बाजूने खाली आल्याच्यानंतर हे ते कॅन्टीनचं बॅकसाईड आहे. इथे तुम्हाला बोटिंगसाठी लाईफ जॅकेट वगैरे इथे सगळं तुम्हाला इथे काउंटर आहेत. ते बदकंसुद्धा आहेत. हां, तर हे स्टीम इंजिन आणि इथे सगळं जुन्या पद्धतीचं सेटअप इथे त्यांनी करून ठेवलेलं आहे. हे ट्रॅक चेनसाठी लिव्हर वगैरे होते आणि या ट्रॅक चेनसोबतच वरचे सिग्नलसुद्धा ते बदलत होते. ॲक्च्युली ते एक ट्रान्सपरंट ग्लास आहेत कलरमधले. इकडून चिमणी लावायची, बॅक साईडने चिमणी लावायची, चिमणी म्हणजे त्याच्या आत दिवा वगैरे. आणि हे सिग्नल जे वर खाली झाल्याच्यानंतर ते जे ग्रीन कलर आणि रेड कलरचे जे ट्रान्सपरंट त्याच्यामध्ये ग्लास लावलेले आहेत कलरवाले. हे इथे रेड कलर दिसतंय आणि खालचा ग्रीन कलर आहे. इथे हे लिव्हर ओढल्याच्या नंतर ट्रॅकचेही चेंज होत होता आणि हे सिग्नलही चेंज होत होते. त्याच्यामुळे लोको पायलटला वगैरे कळायचं की आपल्याला ग्रीन सिग्नल आहे की रेड सिग्नल आहे.
आणि हे कोळशावर चालणारं, स्टीमवर चालणारं इंजिन, याची जास्तीत जास्त स्पीड 65 किलोमीटर घंटा आहे. तर मागच्या साईडने इकडे आल्याच्या नंतर समोर गेल्यावर पुन्हा इकडे हे जे इंजिन तिथे आहे तिथे आपल्याला एंट्री करण्यासाठी गेट आहे, तिथून आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. आणि तिथे सुद्धा आपल्याला बोटचं वगैरे तिकीट तिथे भेटणार आहे. एक दुसरं गेट क्रमांक हे 1 नंबर आहे, बाजूचं 2 नंबर आणि त्याच्या पलीकडे 3 नंबर होतं. इथे हे बोटसाठी इथे तिकीट भेटतं आणि इकडे सुद्धा आपण बोटिंग करू शकतो. ॲक्च्युली एकच लेक आहे हा कम्प्लिटली, प्रत्येकाचे वेगवेगळे बोटिंग वगैरे रेट जे मी सांगितले तुम्हाला तेच तसेच आहेत. इथे मोठी गिटार अशी इथे इलेक्ट्रॉनिक्सच्या इक्विपमेंटने इथे गिटार इथे तयार केलेली आहे. हे टोटल हे CPOचे मदरबोर्ड इथे लावलेले आहेत त्यांनी. इथे जुने कॅसेट्स जे आपले ऑडिओमध्ये येत होते. त्याच्यानंतर इथे मेकॅनिकलचे इथे काही गिअर्स वगैरे आहेत. इथे वरती तारला त्यांनी जॉईंटर ते आपले इलेक्ट्रिसिटीमध्ये जे DPवर जम्परिंग वगैरे लावलेली असते ते आहे. आणि त्याच्याच बाजूला इथे त्यांनी जॅक लावलेला आहे जे गाडीच्या टायरवर करण्यासाठी असतं. या बाजूने इकडे याला बोर्ड्सने कव्हर केलेलं आहे. ओके, ये तो बहुत बढ़िया था, ये मालूम नहीं था. क्रिएटरचं नाव इथं आहे. तर हे creation by Devendra Shankhya and Pawan Deshpande यांनी हे क्रिएट केलेलं आहे. खूप मस्त आहे. आपले जे बॉटल्स असतात त्याला कलर वगैरे, प्लास्टिकचे जे बॉटल्स आहेत त्याला बिस्लरीचे, त्याला कलरिंग करून वगैरे यांनी इथे थोडंसं बॉल टाईप इथे तयार केलेलं आहे. Steam engine, hill station steam engine. Old जे आपलं जनरेशन होतं तेव्हाचं हे इंजिन आहे, वाफेवर चालणारं. आतमध्ये एंट्री नाही आहे. इकडे बॅक साईडला या डब्यामध्ये कोळसे ठेवलेले असायचे आणि इथे थोडंसं एक आतमध्ये जागा होती. हे खालचं जे स्टीम इंजेक्टर बॉडी जी दिसते तिथे ते कोळसे टाकत होते आणि वरती आतमध्ये आग लावून त्याची जी वाफ तयार होते त्याच्यातून ते हे इंजिन वर्क करत होतं. हा आहे इंजिनचा फ्रंट साईड आणि इथे लिहिलेलं आहे की 65 किलोमीटर एका तासाला याची एवढी स्पीड होती, म्हणजे एका तासामध्ये 65 किलोमीटर जाईल या स्पीडने हे इंजिन चालत होतं. आणि पूर्ण इंजिनची इथे ह्यांनी माहिती दिलेली आहे. पिस्टन हँड कवर, ह्याच्यामध्ये आतमध्ये पिस्टन होतं, हे पिस्टन हे चाकांना पुश करायचं आणि ते वर्किंगमध्ये यायचे. हे स्टीम इंजेक्टर बॉडी ते आधी दाखवलं ते पलीकडून जे आहे तसं 9.65 टन ह्याच्यामध्ये कोळसा बसायचा आणि पाणी 13,600 लिटर याच्यामध्ये पाणी बसायचं.
या दोघांचं मिश्रण करून जी वाफ तयार व्हायची त्या याच्यावर हे इंजिन चालायचं. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन बाहेर त्यांनी कोळशाचं इंजिन ठेवलेलं आहे, पण ते आपल्या इथे असूनसुद्धा जेवढं चांगल्या पद्धतीने तिथे बघितलं नव्हतं त्याच्यापेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने इथं पाहिलेलं आहे चारी बाजूने फिरून. आणि बरीचशी या इंजिनवर पण माहिती दिलेली आहे की हे इंजिन चालत कसं होतं आणि त्याचं पूर्ण स्ट्रक्चर कसं होतं, पिस्टन वगैरे. तर अशा काही गोष्टी आहेत आणि खूप जबरदस्त आहे हा लेक. पूर्ण हे लेकच्या बाजूचा एरिया आहे. इथून खाली एंट्री केल्याच्या नंतर हे समोर इंजिन आणि इथे गिटार ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे इथे थोडीशी जुन्या काळातली माहिती पण आहे, जसं की इथं राजा भोज इंटरनॅशनल एअरपोर्ट हे अशा पद्धतीने होतं. Fatehgarh Fort in 1950, now Gandhi Medical College हे झालेलं आहे. म्हणजे फतेहगड फोर्ट जे होतं 1950मध्ये ते आता गांधी मेडिकल कॉलेज म्हणून इथे ओळखलं जातं. Glorious history of steam engine in India railway, history of steam locomotive hill station, hill stallion sorry, Hamidia hospital 1960, Noor us Sabah in 1958, Rahat Manzil, Gandhi stayed here when he come to Bhopal in 1928. अच्छा, तर 1928मध्ये जेव्हा गांधीजी आले होते भोपाळमध्ये तेव्हा त्यांनी राहत मंजिलला थांबले होते. तर Tajul Masjid 1905, Bhopal station when Lord Curzon came to Bhopal in 1903. Lord Curzon जेव्हा भोपाळमध्ये आले होते 1903मध्ये तर तेव्हाचा परिसर, तेव्हाचं चित्र हे अशा पद्धतीने. बोट क्लब इन 1905. तर 1905पासून हे बोट क्लब इथे या लेकच्या तिथे चालत आलेलं आहे. तर हे शाही गेट आहे 1905मधलं. Bijli Ghar Bhopal state 1952, Idgah hills and Banjars in 1905, Central Maulana Azad Library in 1905, preparation to receive Lord Curzon on platform number 1 to 1908. हे ताजमहल इन 1905. ओके, हे भोपाळमधलं ताजमहल आहे. Raisen Fort 2013, Minto Hall and Lower Lake 1958, नंतर लोअर अँड अप्पर लेक 2011, शिवमंदिर भोजपूर 2013, हे बंजर गेट 1903, इस्लामनगर 2013, भीम बैठिका caves 2013, visit of Lord Minto at Sadar Manzil in 1905, Moti Masjid in 1960, Lord Minto at Bhopal station, हे लॉर्ड मिंटो आहेत 1905मधची स्तूप्स 2013, सांची स्तूप्स. या इंजिनबद्दल इथे जे कोणी ते लॉर्ड वगैरे आले होते त्यांनी याची स्थापना केलेली आहे. तर अशी इथे माहिती त्यांनी इथे दिलेली आहे आणि खूप छान असा हा लेकचा परिसर आहे. तर भोपाळमध्ये जे कोणी येईल त्यांनी नक्कीच या लेकला व्हिजिट द्या. भोपाळमधलं लेक प्लेस म्हणूनच या लेकला ओळखलं जातं.
आणि आता आपली इथून जाण्याची वेळ झालेली आहे, दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. तर साधारणतः आपण 1 ते 1.5 तास इथे टूर केलेला आहे इथल्या लेकचा. आणि आता पुढचं प्लॅनिंग तरी, कारण अजून आपल्याला 12:30 तर वाजलेले आहेत, त्याच्यामुळे 4 वाजेपर्यंत म्हणजे ॲटलिस्ट 3:30पर्यंत तरी वेळ आहे. आपला वेट करत बसलेले आहे तिथे आणि 300 रुपये राईड अशी त्यांनी घेतलेली आहे. या ठिकाणी यायचं, व्हिजिट करायचं आणि पुन्हा आपण जिथून ते 6 नंबर क्या वो 6 नंबर का चौक है ना, 6 नंबरच्या चौकात आपल्याला हे पुन्हा ड्रॉप करणार आहेत.
हाँ, 6 नंबर.
लेक प्लेसवरून आपली रिटर्न जर्नी चालू झालेली आहे आणि आपण पुन्हा त्या चौकात जाणार आहोत जिथून यांनी आपल्याला पिकअप केलेलं आहे. तिथून पुढचं प्लॅनिंग आता थोडंसं आपण नाश्ता वगैरे करून घेऊ, कारण मी आधीच बोललो होतो की थोडंसं नाश्ता वगैरे करून घेतो. उतरलं उतरलं मी चहा पिला होता, भूक नसल्यामुळे मी काय तेव्हा नाश्ता केला नव्हता. तर आपण जाऊन थोडंसं नाश्ता करूया. आपली राईड इथे संपलेली आहे आणि आपण त्यांना त्यांचं पेमेंट करून आपण त्यांना परत पाठवते आहोत. तर इथे त्यांनी एक थोडंसं नाश्त्यासाठी सांगितलेलं आहे जमजम फूड, तर आपण तिथे चाललेलो आहोत आणि थोडंसं आज नॉनव्हेज खाण्याचं मन आहे, तर अंडा भुर्जी वगैरे अशा टाईपमध्ये काही भेटते का ते बघूयात आपण. जमजम या हॉटेलपुढे आपण आलेलो आहेत आणि इथे इन्क्वायरी केली आहे मी, तर अंडा भुर्जी काही नाही आहे इथे, त्याच्यामुळे आपण इथे आता चिकन बिर्याणी ट्राय करू. हाफ प्लेट 80 रुपये आहे आणि फुल प्लेट 120 रुपये आहे. या ठिकाणी टोकन घ्यायचे आणि नंतर मग इकडे देऊन त्यांच्याकडून पार्सल घ्यायचे. भैया चिकन बिर्याणी एक फुलवाला चाहिए. तो 120 रुपये आपण पे केलेले आहेत आणि हे आपल्याला काउंटर टोकन भेटलेलं आहे. खाना है वो अभी भैया भर रहे हैं.